कुठे आपला गोपाल मग?
आपल्याकडे पिशव्या आहेत. आपले जे पालक बाहेर उभे आहेत त्यांना कृपया लक्ष द्या की आपण आता थोड्याच वेळात पतंग महोत्सव सुरू होणार आहे आणि त्याच्या शेजारी आनंद नगरी पालकांसाठी आहे. पालकांसाठीची आनंद नगरी
अक्का मंगरी फोनवरती गोपाल गोपाल भेटला का मला फोन कर.
त्याच्यानंतर जे पालक बाहेर आहेत त्यांच्यासाठी आनंद नगरीची व्यवस्था सुरू आहे. पतंग महोत्सव देखील व्यवस्था बाहेर आहे.
बिगिनर बिगिनर.
नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नव्हे तर संभाजीनगर परिसरातील ओंकार विद्यालय या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आज आनंद नगरीचा उत्साह विद्यार्थ्यांनी, पालकांनी त्याचा आस्वाद घेतलेला आहे आणि आपल्यासोबतच शाळेचे मुख्याध्यापक आहे, अध्यक्ष पण आहे आणि पालकसुद्धा आपल्यासोबत आहे. तर आपण त्यांच्याकडून थोडक्यात त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. याचा उद्देश काय आहे? विद्यार्थ्यांना व्यापाराचं सुद्धा नॉलेज व्हायला पाहिजे, शाळेचं सुद्धा नॉलेज तर आहे, पण व्यापाराचं नॉलेज व्हायला पाहिजे असा सुद्धा उद्देश असला पाहिजे. तर आपण शाळेचे ज्या मुख्याध्यापिका आहे त्यांच्याकडूनच आपण थोडक्यात मनोगत जाणून घेऊ. नमस्कार, नाव काय?
नमस्कार. मी सुजाता भावे, ओंकार विद्यालयाचे प्रधान आचार्य. गेल्या 15 वर्षांपासून शाळेमध्ये आहे. आजचा आपला हा उपक्रम जो आहे, ओंकार विद्यालय हे एक नाविन्यपूर्ण शाळा म्हणून आपण येतो. संपूर्ण औरंगाबाद जिल्ह्यामध्ये नावाजलेली शाळा आहे.
अच्छा,
आजचा आपला उपक्रम जो आहे हा विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्या एकत्रीकरणाचा उपक्रम आहे. भाजी बाजार हा जो होता मुलांना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान देण्यासाठी आपण आयोजित केला. तर मोठ्या गटासाठी त्यांनी जे स्टॉल लावले त्याच्यामध्ये आनंदनगरीचा आस्वाद घेतलेला आहे. तर पालकांच्या एकत्रीकरणासाठी त्यांचंच लहानपण त्यांना पुन्हा एकदा जगता यावं म्हणून आपण पतंग महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आणि सगळीकडे आनंदी आनंद आहे असा हा आनंद उत्सव आपला आहे.
नमस्कार मॅडम.
मी ओंकार विद्यालयाची एक विश्वस्त आहे आणि हा उपक्रम जो केला आहे तो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 यामध्ये असं म्हटलं की पालकांच्या सहभागाने उपक्रम करावा, तर पालक शिक्षक संघाने याच्यामध्ये मोठी भूमिका बजावली आहे. मुलांना कौशल विकास म्हणून आज अन्नपूर्णा असं गृहीत धरलं तर आनंद नगरी वसवली आहे. कौशल विकासामध्ये व्यावसायिक कसं असावं याच्यासाठी भाजी बाजार बसवला आहे आणि आपल्या ज्याला IKS म्हणतात, इंडियन नॉलेज सिस्टम, म्हणजे भारतीयकरण, भारतीय काय आहे याच्यामध्ये, तर हे औचित्य साधून आपण पतंगोत्सव पण केलेला आहे. शिक्षकांनी इथे हळदी कुंकू पण दिलेला आहे पालकांना. असा समग्र विचार ओंकार विद्यालय सातत्याने करतं. असं करत असतानाच इथे अनेक पोस्टर्स मुलांनी लावले आहेत, जे आहारावर आहे, रुचीपूर्ण आहारावर आहे, स्वादपूर्ण आहारावर आहे आणि सकस आहारावर सुद्धा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो उपक्रम आहे हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याला अपेक्षित असलेला आणि सर्वांच्या सहभागाने आखलेला उपक्रम अतिशय उत्तम तऱ्हेने पार पडलेला
हा कार्यक्रम कधी म्हणजे कधीपासून तुम्ही करताय?
आहे. तसा मुलांपुरता आम्ही करायचो, पण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सगळा अभ्यास केल्यानंतर ताई पण मुख्याध्यापिका पण SCERT मध्ये आहे, त्यामुळे त्याचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की आपण हा व्यापक करावा, मुलं, पालक, शिक्षक सगळ्यांचा, आणि त्याचं कोऑर्डिनेशन, त्याचं प्लॅनिंग साधारण 1.5 महिना आधी शिक्षकांनी सुरू केलेलं होतं.
बरं.
नमस्कार मॅडम.
नमस्ते, मी दीपाली भालके, ओंकार विद्यालयात 15 वर्षापासून आहे कार्यरत आहे.
विद्यालयाबद्दल आणि या तुमच्या ओंकार विद्यालयाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
ओंकार विद्यालय ताईंनी सांगितलं तसं प्रयोगशील शाळा आहेच, पण पुस्तकाच्या बाहेर पण व्याख्यानं घेऊन यातून विद्यार्थी शिकतात, अनुभव घेतात आणि स्वतःहून पुढे पुढाकार घेऊन त्यामध्ये सहभाग घेतात आणि आनंद घेतात, अभ्यासाचा आनंद घेतात आणि आहाराचा, जसं पथ्यकोश सुद्धा असं त्यातला अन्नमय कोश जो महत्त्वाचा भाग आहे त्याच्यावर पण आम्ही काम करतो, पण त्या दृष्टीने विशेष वाढ घेत आहोत.
हो. या ठिकाणी आता म्हणजे मुख्याध्यापिका आहे, विश्वस्त आहे आणि टीचरसुद्धा आपल्यासोबत आहे, त्यांचे मनोगत आपण घेतले, परंतु आपल्यासोबत पालकसुद्धा आहे आणि विशेष म्हणजे ते जे आस्वाद घेत आहे ते हातात घेऊन आपल्याला बाहेर देत आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
मी अनिता आजगावकर.
कुठून आलो आपण?
छत्रपती संभाजीनगर. माझे विद्यार्थी मुलगी इथे आहे, विद्यार्थी आहे या शाळेची.
आता त्या ह्या शाळेबद्दल तुम्ही काय सांगू शकता?